संजयाच्या उपदेशाने सारीपुत आणि मुगलान यांचे समाधान झाले नव्हते अश्वजिताच्या जवळ उभा राहून परिव्राजक सारीपुत्ताने त्याला विचारले मित्रा आपली मुद्रा शांत आहे आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे आपण कुणामुळे हे वैराग्य धारण केले आहे आपला गुरु कोण मित्रा शाक्यकुळात जन्मलेला एक महान श्रमण आहे त्याच्या नावाने मी ही परिव्रजा धारण केली आहे ूच माझा गुरु आहे आणि त्याच्याच धम्माला मी अनुसरले आहे नंतर अश्वजिताने सारीपुत्ताला भगवान बुद्धाच्या उपदेशाचा सारांश समजावून सांगितला त्याने सारीपुत्ताचे संपूर्ण समाधान झाले मित्रा चल आपण जाऊ आणि तथागताला भेटू भगवान तथागतच आपले गुरु होतील नंतर अडीचशे परिप्राजकांना घेऊन सारीपुत्त आणि मुग्गलान भगवान बुद्ध जेथे राहत होते त्या राजगृहातील वेळूवनात गेले सारे बुद्ध आणि मोगलान यांच्याकडे बोट दाखवून ते म्हणाले हे दोघे माझ्या श्रावकांपैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्यद्वय होतील भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी एही भिक्खवे भिखुनो या हा मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारे पुत्र आणि मोगलानं बुद्धाचे शिष्य झाले एवढ्या मोठ्या संख्येने जटिलांचे दीक्षांतर झाल्याचे ऐकून शहरातील प्रत्येकजण भगवान बुद्धाविषयी चर्चा करू लागला राजा बिंबिसाराने मनात विचार केला अत्यंत सनातनी आणि दुराग्रही अशा जटिलांना दीक्षांतर कराव्यास लावणे ही साधी गोष्ट नव्हे निश्चित तो अर्हंत आणि सम्यक संबुद्धच असला पाहिजे म्हणून राजा बिंबिसार मगधातील द्वादश दशसहस्त्र ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यासह ज्या ठिकाणी भगवान बुद्ध होते तिथे गेला एकही एक काळा डाग न पडलेल्या स्वच्छ वस्त्राला ज्याप्रमाणे रंग उत्तम चढतो त्याप्रमाणे बिंबिसार ज्यांचा अधिपती आहे अशा त्या मगधवासीय हजारो ब्राह्मण गृहस्थांनी त्या शुद्ध आणि निष्कलंक धम्माचा रंग धारण केला ते दृश्य पाहून धम्म समजल्यावर आणि त्याचे आकलन झाल्यावर अनिश्चितता नष्ट झाल्यावर सर्व शंकांचे निरसन झाल्यावर आणि पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मगधराज श्रेणीय बिंबिसार भगवंतांना म्हणाला भगवान पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या ज्या पाच इच्छा होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत वाट चुकलेला मार्ग दाखवावा किंवा ज्यांना डोळे आहेत त्यांना पाहता यावे म्हणून अंधारात दिवा आणावा त्याप्रमाणे भगवंतांनी अनेक मार्गांनी धम्माची शिकवण दिली भगवान भगवान बुद्धाला या धम्माला आणि त्याच्या भिक्खू संघाला मी शरण येत आहे धम्म दीक्षा सुदत्त हा कोसल देशाची राजधानी श्रावस्ती येथील एक रहिवासी होता या देशात राजा प्रसिनजीत याचे राज्य होते सुदत्त हा राजाचा कोशाध्यक्ष होता गरिबांना उदार देणग्या देत असल्यामुळे सुदत्त हा अनाथपिंडक म्हणून ओळखला जात असे भगवान बुद्ध राजगृह येथे असताना आपल्या काही खाजगी कामानिमित्त अनाथपिंडक तेथे आला होता राजगृह हो येथील ज्या व्यापारी संघाच्या श्रेष्ठींशी त्याच्या बहिणीचा विवाह झाला होता त्याच्याकडेच तो उतरला होता तो आला त्यावेळी श्रेष्ठीकडे भगवान बुद्ध आणि त्यांचे भिक्खू यांच्यासाठी भोजनाची एवढ्या मोठ्या प्रमाणावर तयारी चालू असल्याचे त्याला आढळले की येथे एखादा लग्न समारंभ असावा किंवा राजाला आमंत्रण देण्यात आले असावे असे त्याला वाटले वस्तुस्थिती समजल्यावर भगवान बुद्धाच्या दर्शनासाठी तो अत्यंत उत्सुक झाला आणि तथागतांस भेटण्यासाठी तो त्याच रात्री निघाला आणि तथागतांनी त्याच क्षणी त्याच्या हृदयातील शुद्ध भाव ओळखून त्याचे स्वागत केले आसनस्थ झाल्यावर अनाथपिंडकाने एखाद्या धार्मिक विषयावर प्रवचन ऐकण्याची इच्छा व्यक्त केली तथागतांनी त्याची इच्छा मान्य करून प्रश्न केला आपले जीवन कोण घडवितो वस्तुमात्राचा निर्माता ईश्वर आहे काय जर तो निर्माता ईश्वर असता तर सर्व प्राणीमात्रांना आपल्या निर्मात्याच्या सत्तेच्या अधीन राहून निमूटपणे त्याच्या पुढे नमावे लागले असते कुंभाराच्या हाताने घडविलेल्या मडक्याप्रमाणे त्यांची स्थिती झाली असती जर ईश्वराने जग निर्माण केले असते तर दुःख आपत्ती किंवा पाप अशासारखी कोणतीच गोष्ट असायला नको होती कारण चांगलं आणि वाईट अशा दोन्हीही गोष्टींचा उद्भव त्याच्यापासूनच झाला पाहिजे जर असे नसेल तर त्याच्याखेरीज दुसरे एखादे कारण असले पाहिजे आणि मग तो ईश्वर स्वयंभू असणे शक्य नाही याप्रमाणे ईश्वरविषयक कल्पनांचा पाडाव होतो हे तुमच्या लक्षात येईल बीपासून झाड होते त्याप्रमाणे आपल्या भोवतालच्या सर्व वस्तू कारणामुळे अस्तित्वात येतात मग ब्रह्म हे सर्वच वस्तूंचे सारखेच कारण कसे असू शकेल जर ते सर्वव्यापी असेल तर निश्चितपणे ते त्यांचा निर्माता होऊ शकत नाही आणखी असे म्हटले जाते की आत्मा हा निर्माता आहे पण जर आत्मा हा निर्माता असेल तर त्याने सर्व वस्तू सुखकर का केल्या नाहीत दुःख आणि सुख ही वास्तविक सत्ये होत ती आत्म्याने निर्माण केलेली असणे कसे शक्य आहे दुसरे असे की निर्माता असा कोणी नाही किंवा दैव असे काही एक नाही आणि कार्यकारण भावही नाही हे विधान तुम्ही मान्य केले तर आपली जीवने घडविण्याचा आणि साध्यानुसार साधने जुळवून घेण्याचे काय प्रयोजन म्हणून आमचे म्हणणे असे आहे की अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तू या कारणाशिवाय अस्तित्वात आलेल्या नाहीत ईश्वर ब्रह्म आत्मा आणि कारणरहित असे दैव यापैकी कोणीही निर्माता नाही तर आपल्याच कृत्याचे बरे वाईट परिणाम होत असतात सर्व विश्व प्रतित्य समुत्पाद म्हणजे कार्यकारण भावाच्या सिद्धांतावर आधारलेले आहे आणि जी कारणे क्रियाशील असतात ती अमानसिक नसतात उदाहरणार्थ पेला ज्या सुवर्णाचा केलेला असतो ते अंतर्बाह्य सुवर्णच असते म्हणून आपण ईश्वर पूजेच्या आणि त्याच्या प्रार्थनेच्या धूतांडाचा त्याग करूया ज्यांच्यापासून काहीही फायदा नाही अशा गूढ गोष्टींविषयी निष्फळ कल्पना करीत बसून आपण स्वतःचेच नुकसान करून घेऊ नये आत्मा आणि स्वार्थीपणा यांचा आपण त्याग करूया आणि कुशल कर्म करूया म्हणजे त्यांचे फळही आपणास चांगले मिळेल पिंडक म्हणाला भगवंतांनी जे सांगितले त्यातील सत्य मला समजले आणि आपले मन मोकळे करावे अशी माझी इच्छा आहे माझे बोलणे ऐकल्यावर मी काय करावे याविषयी भगवंतांनी मला उपदेश करावा माझ्या आयुष्यात मला खूप कामे आहेत आणि विपुल संपत्ती मिळविल्यामुळे मी चिंताग्रस्त झालो आहे तरीही माझ्या कामात मला आनंद वाटतो आणि मी त्यासाठी खूप परिश्रम करतो माझ्या पदरी पुष्कळ नोकरचाकर आहेत आणि माझ्या उद्योगधंद्याच्या यशावर त्यांचे जीवन अवलंबून आहे आपले शिष्य परिव्रजेच्या सुखाची प्रशंसा करताना मी ऐकले आहे तथागतांनी आपल्या राज्याचा आणि वारसा हक्काचा त्याग केला आहे आणि सदाचरणाचा मार्ग शोधून काढून निर्वाण कसे प्राप्त करावे याचे संबंध जगाला उदाहरण घालून दिले आहे जे न्याय्य असेल ते करावे आणि आपल्या बांधवांना सुखी करावे याविषयी माझ्या मनाला उत्कंठा लागून राहिली आहे म्हणून मला असे विचारायचे आहे की माझी संपत्ती माझे घर माझा व्यापार उदीम याचा मी त्याग केलाच पाहिजे काय आणि आपल्याप्रमाणे धार्मिक जीवनाचा आनंद मिळविण्यासाठी गृहहीन झाले पाहिजे काय आणि तथागत म्हणाले उदात्त आणि अष्टांग मार्गाने जो जातो त्या प्रत्येकाला धार्मिक जीवनाचा आनंद मिळतो जो संपत्तीला चिकटून राहतो त्याने तिचे विष स्वतःच्या मनात पेरून घेण्यापेक्षा तिचा त्या त्याग करणे अधिक चांगले परंतु जो संपत्तीला चिकटून राहत नाही आणि ती जवळ असूनसुद्धा तिचा उपयोग जो चांगल्या तऱ्हेने करतो तो आपल्या बांधवांना वरदान ठरेल माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुमचा जो जीवन व्यवसाय आहे त्यातच तुम्ही राहा आणि परिश्रमपूर्वक आपल्या धंद्यात लक्ष द्या जीवन संपत्ती आणि सत्ता माणसाला गुलाम करीत नाहीत तर त्यांची अभिलाषा त्यांना गुलाम करते केवळ निष्क्रिय जिणे जगण्यासाठी जो भिक्खू संसार त्याग करतो त्याचा काहीही फायदा होत नाही कारण आळसाचे जिणे घृणास्पद होय निष्क्रियतेचा तिरस्कारच केला पाहिजे माणसाने गृहहीन व्हावे किंवा संसारत्यागाची आवश्यकता वाटल्याशिवाय त्याने संसारत्याग करावा असे तथागताचा सा धम्म सांगत नाही माणसाने स्वार्थाच्या भ्रमातून मुक्त व्हावे आपले चित्त शुद्ध करावे सुखोपभोगाच्या तृष्णेचा त्याग करावा आणि सदाचरणाचे जीवन जगावे असे तथागताचा सा धम्म सांगतो आणि लोक काहीही करोत कारागीर व्यापारी किंवा राज्याचे अधिकारी म्हणून ते या जगात राहोत किंवा संसारत्याग करून धार्मिक चिंतनात ते आपले आयुष्य घालवत मात्र आपल्या अंगीकृत कार्यात त्यांनी आपले, आपले अंतःकरण ओतले पाहिजे त्यांनी मेहनती आणि उत्साही असले पाहिजे पाण्यात वाढणाऱ्या परंतु पाण्याचा स्पर्श न होणाऱ्या कमलाप्रमाणे ते असतील जीवन संघर्षात कोणाचाही हेवा किंवा द्वेष करीत नसतील आणि या जगात ते स्वार्थाचे नव्हे तर परमार्थाचे जीवन जगत असतील तर आनंद शांती आणि समाधान ही खात्रीने त्यांच्या मनात वास करतील अनाथपिंडकाला सत्याचे हे दर्शन सर्वोत्कृष्ट साधे आणि शहाणपणाचे असल्याचे दिसून आले याप्रमाणे खऱ्या तत्त्वज्ञानात स्थिर झाल्यामुळे त्याने भगवान बुद्धाच्या चरणाशी मस्तक नमविले आणि हात जोडून त्याने त्यांना उपासकाच्या दीक्षेची विनंती केली